आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. घरात सर्वांनी एकत्रितपणे जेवण केलं. आजी आजोबा एका नातेवाईकांच्या लग्नाला गेले. सहा वर्षीय चिमुरड्याचे पप्पाही कामानिमित्त बाहेर पडले. मग मुलगा आणि आईनं जवळच बाळाच्या चुलत आजोबांकडे जाऊन चहा बिस्किट देखील घेतलं आणि घरी परतले. साडेनऊ ते सव्वा बाराच्या दरम्यान त्या मातेनं आजी आणि आजोबांच्या लाडक्या नातवाचं शिर कुऱ्हाडीनं छाटून धडावेगळं केल्याची क्रूर घटना माढा तालुक्यात कव्हे येथे घडली आहे. यानंतर मुलाची हत्या करून सासऱ्याला फोन करून सांगितलंय. हृदय पिळवटून टाकणाऱ्या या घटनेनं जिल्ह्याला हादरवून टाकलंय. या घटनेनंतर चिमुरडेच्या आईनंही तणनाशक औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला असून तिच्यावर कुर्डुवाडी येथील एका खासगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. मुलाच्या हत्येमागील कारणाचा उलगडा पोलिसांकडून झालेला नाही. प्रणव चोपडे असं मृत बाळाचं नाव असून सोमवारी सकाळी साडेनऊ ते सव्वा बारा वाजण्याच्या दरम्यान कवे महादेववाडी रस्त्यावर बोगद्यालगत ही घटना घडली आहे. घटनेनंतर घरातच छोटा प्रणव रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. जवळच एक कुऱ्हाड, झाडू, पायाच्या खुणा दिसत होत्या. त्याचं शिरही धडावेगळं बाजूला होऊन पडलं होतं. घटनेची माहिती मिळताच करमाळा उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी जायपात्रे, पोलीस उपनिरीक्षक सारिका गुटकुळ यांच्यासह ग्रामीण पोलिसांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावार करीत आहेत. मृत नातू प्रणव हा आजोबा आप्पा आणि आजी इंदुबाई या दोघांचा खूप लाडका होता. कायम तो आजीच भोवती हट्ट करत फिरायचा. त्याचे लाडही दोघे पुरवायचे. नेहमी आजीसोबत असणारा नातू त्या दिवशी घरीच राहिला अशी आठवण आजी इंदुबाई घरी भेटायला आलेल्या प्रत्येक पाहुण्याला मंगळवारी सायंकाळपर्यंत हंबरडा फोडून सांगत होत्या. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.